Kita kasih, berapa kasih? महिलांच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष आणि आमच्या सर्वांनी चित्रात या ठिकाणी उपस्थित असले त्यांनी आताच आपलं मनोगट व्यक्त केलं आणि आपल्या सगळ्यांच्याकडून नवीन अपेक्षा करून पालकमंत्र्यांच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या आपल्या सगळ्यांचे नेते सन्मान दादा निर्माण આજ એણે ઉપસ્થિત સોલાપૂર શહેર આમદાર સન્માન્ય દેવેન્દ્રજી કોટે વાળી વિધાનસભા મતદારસંઘા ભારતીય જનતા પક્ષા આમદાર સન્માનનીય રાજભાઉ અને વાળી જ મતદારસંઘા ભારતીય જનતા પક્ષા આમદાર

या ठिकाणी उपस्थित असलेले सचिन शिंदे साहेब असतील श्रीकांत देशमुख असतील सगळ्यांची मोठे नेते आता सगळ्यांची क्षमा मागतील उशीर खूप झाला दादानी सांगितले की पालकमंत्र्यांची पण ऐकेल तो चेतन कसला चेतन शहराचा तुम्ही घेऊन आले पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडली आणि आम्हाला सगळ्यांना हे भाग प्रकडत सगळ्यांना मी सांगितलं भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा अध्यक्षाला जो मंदोबा आहे तो माग्य नाही अध्यक्ष अध्यक्ष दोन शशिकांत चव्हाण सिंग जिल्हाध्यक्ष आहे आणि सगळी भारतीय जनता पक्षाची टीम या ठिकाणी पाठीमागा सगळे बसले पूर्वपण सगळे बसले आमच्या शुभेच्छा देत असताना भारतीय जनता पक्षाचा खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहे नेतृत्वाला खूप विचार करून लोकांनी खूप विचार करून आपली शिकवत जिल्हाध्यक्ष व्हावा बोलून केलेली आहे कारण आपल्याला माहिती आहे आता लोकसभेची निवडणूक होऊन गेली विधानसभेची निवडणूक होऊन गेली आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्या ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद पंचायत समितीची महत्वाची निवडणूक आहे त्यासोबत नगरपालिकेची निवडणूक महत्वाची आहे ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज होऊन ही निवडणूक लढवायची संधी फक्त संधी उपयोग आहे तर या लोकांना या सगळ्या संस्थांमध्ये निवडणूक देण्याची जबाबदारी मतदानाची आहे आणि निवडणूक लावण्याची जबाबदारी जिल्हाध्यक्षांची आहे आमच्या खूप मोठी जबाबदारी किंवा दक्षिण किंवा दक्षिण सोलापूर चे माझा देशन राजाभाव कमी झाले मात्र दादा सगळ्यांना मदत करणारा भक्कम सगळ्या Não, <laughs>

संघटना पक्ष भाजप विचार आणि या सगळ्याचा विचार त्यांना संधी या आजार

सोलापूर आपल्या सरकार सावगोले आपल्या सरकार आता

नियोजन करण्याची जबाबदारी आता भाजप ही ताकद जनता पक्षात देवेंद्र फडणवीस साहेब देऊ शकतात त्यामुळे मला आपल्या सगळ्यांच्या सांगायचं आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आपल्याला संघटनेचा सामान्य कार्यकर्त्याला संघटन केला काही लोक नवीन आपण नवीन आला पण त्याच्याही अगोदर जेव्हा काहीच नव्हतं तेव्हाही अनेक लोकांनी या संघटनेसाठी केला बलिदान केलं हाल अपेक्षा बघलेला आहे अंगावर राजा रंगा घेतलेला आहे अंगावर केसेस घेतलेला आहे असे भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते आज संघटनेमध्ये आम्हाला न्याय मिळेल का आमचा कधीतरी सन्मान होईल का आमचा गावचा कधीतरी काम होईल का या अपेक्षेने आज आपल्या सगळ्यांकडे आहे म्हणून मी सगळ्या

उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर गेलेले काही ठिकाणी आपण बघितलं असेल आमच्या सातपर्य साहेबांचा पराभव झाला आमच्या दादा झाला आणि हा पराभव सगळ्यांच्या जीवाने झाला आजही अनेकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या की एवढं सगळं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खात म्हणून

चूक आमचीच आहे सरकार विधानसभेमध्ये आम्ही काम पाच वर्ष सोबत केलं आणि नेता कसा असावा सामान्य माणसासाठी आपल्या मतदारसंघासाठी घडलेलं नेतृत्व कसं असावं आपल्या पक्षावर प्रयोग करणारा व्यक्त कसा असाव आणि खास करून आपल्या

तिथे काय अक्षर नाही आणि सरकार म्हणून मुख्यमंत्री आपल्यासोबत आहेत या सगळ्या गोष्टी सोबत आहेत आता फक्त आपण आणि येणाऱ्या चेंडा आपल्याला बदलायचा आहे हे या निमित्तानं आपल्याला सांगू त्यामुळं या दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आपण दोघ

ಮಾಹಿತಿ ಪ್ರತಿಯೊಂದ್ರ